तर नमस्कार मित्रांनो, शुभ दुपार. आता मी चाललो आहे, आमचे एक भात आहे, म्हणजे त्या स्थानाला नाणेगोठण असे बोलतात, तिकडे चाललो आहे नदीवरती. माझ्याबरोबर ताई पण आहे, पुढे चालली आहे ती. हे असं जंगलातून आम्हाला हा रस्ताच आहे एक,
हे तर यांची शेत आहे.
बरं इथून आहे का? हां हां, हे जंगलाचीच वाट आहे. तो काही वर्षापूर्वी रस्ता गेला होता, तर त्या रस्त्यानं चाललो आहे आम्ही. रस्ता आहे त्याच्यामुळे जरा व्यवस्थित चालता येतं, नाहीतर ह्या जंगलातूनच वाट काढत जावं लागलं असतं आम्हाला. तर चाललो आहे आता आम्ही आणि खूप लांबचा प्रवास आहे. तर बघूया या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय दाखवता येण्यासारखं आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करेन. इकडं हा असा रस्ता आणि तिकडे ताई चालले आता पुढे मागे. तर आम्ही जाऊ आता हळूहळू हळूहळू, म्हणजे आम्हाला लवकर जायचे, लवकर यायचे. आणि हे जंगल पाहू शकता तुम्ही किती गच्च भरले आता. आणि हा रस्ता आहे असा आबडधोबड सगळा. हां, असे दगड वगैरे वरती आलेत. चालत जाणार काय आहे?
ही मसूराची झुडपी ही.
हे आहे काय म्हसोबाची झिरपी?
इथं आम्ही पाणी पियायला न्यायचो
हां हां,
करायचं भात कापायला यायचे ना, तिथं पाणी घ्यायचं.
हां,
पाणी आलं तर किती येतं बाबा.
होय ना. पावसाळ्यातून कोण येत नसेल ना?
नाही,
कशाला कोण येते?
ही गुरावाली नाही येतात त्यांची कोण कशाला येतं?
हां,
कोणी घरा किती दिसता ना इकडं, किती वर्षानं आलं.
हे बघा, हे आमचं भात नाणेगोठणीचं. आणि हे सगळं असं पडीक आहे आता, इकडे कोण यायला सुद्धा मागत नाही, खूप लांब असल्यामुळे. गवत बघू शकता तुम्ही, असं सगळं गवत वाढलं इकडे.
वाट मधलेली आहे त्याच्यातनच ये बाजू आजूबाजूला आहे.
हो, असं पायाखाली बघून चालायला लागतं. आणि वरती सगळं जंगल आहे, सह्याद्रीचा पट्टा. तर चला तुम्हाला नदी दाखवतो. भाताच्या बाजूलाच नदी आहे.
टाकू.
काय
टाकू काय?
टाक.
आई बघ कशी झाले ते. लाकडाच लाकडा दिसती.
ही बघा ही नदी.
तो जातच आहे आता.
हॅलो.
पाणी दाखवायला.
ही अशी नदी आहे. पाणी कमी आलंय आता जरा. आणि हे जंगल बघू शकता तुम्ही किती गच्च भरलंय एकदम.
ते कापून तोडलं ना आहे ना
हम्म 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 ते कोणी तोडलं नसेल. गावी आल्यावरती अशी ही लाकडं आपल्या रानात भेटलेली अशी पडलेली असतात लाकडं, तशी गोळा करायला लागते.
चांगली घाला. वाटेवरच ठेवते हा.
हा, वाटेवरच ठेवा. तर मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, ही अशी चांदाडीची पानं आहेत, जी पूर्वीच्या काळातील लोक आपली कुठे जेवण वगैरे असेल किंवा कुठलाही कार्यक्रम असेल तर त्याच्यामध्ये असं ही पानं घ्यायची.
तिकडून चल.
पानांचा आकार बघा किती
नाही, हा, हा, इकडे.
किती मोठा आहे तो. तर अशी पानं घ्यायची आणि अशी एकदम पानं लावलीत की त्याच्यावरती जेवणाचा कार्यक्रम व्हायचा. तर बघूया, मी ताईला विचारलं कुठली, तर ते बोलले चांदाळीचे. तर मग बोललो घेऊया आपण, बघूया आज ह्याच्यावर जेवूया.
तिथं होती पण तिथं नाही.
हे बघा, ही अशी रानामध्ये दिसतात. हे बघा, ही अशी पानं असतात ती मोठी मोठी. ताई आता ती पानं ही गोळा करत खाली घेते. हे बघा, कोयती घेते. धर. ही बघा पानं, ही बघा, असं त्यांचा आकार असतो आणि अशी पानं.